अमरावती जिल्ह्यात पर्यटकांचे आकर्षण असलेल्या विदर्भाचं नंदनवन असलेल्या चिखलदऱ्यात उभारल्या जात असलेल्या आशियातील तिसऱ्या क्रमांकाच्या भव्य स्कायवॉकच्या बांधकामाची पाहणी बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी आज प्रत्यक्ष स्थळावर जाऊन केली अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधला जात असलेला हा स्कायवॉक चिखलदऱ्याच्या निसर्गरम्य दरीचे अनोखे दर्शन घडवणार असून भविष्यातील पर्यटनाचा नवा अध्याय ठरणार आहे या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष सहकार्य तसेच भाजप नेत्या व माजी खासदार नवनीत राणा यांनी केंद्रीय स्तरावर केलेल्या प्रकल्पाला वेग आला आहे पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी आमदार राणा यांना कामाच्या प्रगतीचा आढावा दिला सध्या काम अंतिम टप्प्यात असून पुढील चार महिन्यात स्काय वॉक पर्यटकांसाठी सुरू करण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले स्काय वॉक पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्यानंतर चिखलदऱ्याचे सौंदर्य आणि पर्यटन क्षमता नव्या नव्या उंचीवर जाणार आहे पर्यटकांसाठी सुरक्षित रोमांचक आणि भव्य अनुभव देणाऱ्या या स्काय वॉक मुळे चिखलदऱ्याचे वैभव अधिक उजळणार असे आमदार रवी राणा यांनी यावेळी सांगितले याशिवाय या, या प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत चिखलदऱ्यातील तरुणांसाठी पर्यटन क्षेत्रात रोजगार व व्यवसायाच्या मोठ्या संधी निर्माण होणार असल्याचा विश्वास आमदार राणा यांनी व्यक्त केला आज या ठिकाणी चिखलदरा जे आमच्या विदर्भामधलं सगळ्यात मोठं हिल स्टेशन आहे आणि एशियामधलं थर्ड लाार्जेस्ट लार्ज, स्कायवॉक जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे मोठी एक विदर्भामध्ये चिखलदराला जे मोठा फंड देऊन एक मोठी टुरिझमच्या माध्यमातून जे उपलब्ध दिली आहे त्याच्या अनेक एन ओ सी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या राज्याच्या त्या ठिकाणी पाठपुरावा करून आज पुन्हा जोमात काम चालू आहे या ठिकाणी आमचे राजभाऊ सोमवंशी जे ज्यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा हो केला आणि आल्हादजी कलोती यांनी सतत्यानं सी एम साहेबांशी संपर्क करून या कामाला जे पुढे आणलं आणि अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा केंद्र लेवलवर फॉरेस्टचे अनेक परमिशन मिळवून दिल्या राज्य लेवलच्या परमिशनसाठी मी पाठपुरावा हो केला आणि आज अत्यंत गतीने चांगल्या फास्ट गतीने या ठिकाणी स्कायवॉकचं काम चालू आहे आणि येणाऱ्या चार महिन्यामध्ये हे जनतेसाठी सुरू होईल पण मला विश्वास आहे येणारी नगरपालिका जी आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या विचाराची ज्या ठिकाणी भाजपचं पूर्ण पॅनल हे खऱ्या अर्थानं बहुमताने निवडून येईल आणि हे भाजपचं पॅनल येणं मुख्यमंत्र्यांची ताकद वाढवणे आणि मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी चिखलदऱ्याच्या विकासासाठी हे भाजपचं पूर्ण पॅनल संपूर्ण चिखलदऱ्याच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे कारण की चिखलदरा हे आपल्या विदर्भामधलं नंदनवंत आहेच पण या पर्यटन स्थळामुळं या ठिकाणी अनेक लोकांना रोजगार मिळेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाईल स्कायवॉकच्या माध्यमातून एशियामधला हा थर्ड लार्जेस्ट स्कायवॉक याचं खऱ्या अर्थानं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आणखी चिखलदळाची मोठ्या प्रमाणात वैभव वाढेल आणि याच्या उद्घाटनाला आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांना आणू आणि मुख्यमंत्र्यांच्या शुभ असतेच याचं लोकार्पण करू नवीन नगरपालिकेच्या माध्यमातून राजूभाऊ सोमवंशी हे नगर अध्यक्ष बनतील आणि या ठिकाणी आमच्या अलादभाऊ खोल उपाध्यक्ष बनतील यांच्या नेतृत्वामध्ये सीएमच्या उपस्थितीचं उद्घाटन करून म्हणून सगळ्यांना हा जो विनंती करतो की चिखलदराच्या विकासासाठी एक मताने कमळाला मतदान करा आणि ताकदीला निवडून द्या